श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे की मी स्वामींसाठी खूप काही केलं, म्हणजे पारायणं केली, 108 केली, व्रतवैकल्य केले, पण स्वामींनी माझ्या इच्छा का पूर्ण नाही केल्या? आता ऐका स्वामींचं उत्तर. ज्या ठिकाणी स्वामींची मनापासून भक्ती केली जाते त्या ठिकाणी स्वामींच्या गया नाही हम जिंदा है ह्या वाक्याची प्रचिती कायम येते. स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच काही ना काही आपल्याला देऊन जातात व मदतीला फक्त तेच येतात. फक्त आपल्याला एवढंच आहे की स्वामी ओळखता यायला हवे. आता काय सारखं रडत उदास असणे, तुम्ही मनुष्यांना हा स्वभाव झालेला आहे. तुमच्याकडे कितीही असलं तरीही तुम्हाला त्याची किंमत नसते. तुमच्याकडे ज्या गोष्टी कमतरता असते त्याच गोष्टीसाठी तुम्ही उदास असतात. तसं बघायला गेलं तर तुमच्याकडे नेहमी दोन पर्याय असतात. जे नाही आहे त्याबद्दल नेहमी चिंता करावी किंवा जे आहे त्याबद्दल आनंदी समाधानी राहावं. आजवर तुला काही कमी पडू दिलं नाही आणि जे काही केलं आहे ते चांगल्यासाठीच केलं आहे. थोडा विश्वास ठेवा माझ्यावर, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, ह्या वाक्याची आपल्याला प्रचिती येते. जेव्हा एखाद्याचा अनुपस्थितीमध्ये तू निंदा नालस्ती करतो तेव्हा तू त्याची शारीरिक व्याधी, त्याचे कर्म तू स्वतःवर ओढून घेतो. एवढंच नाही तर जो मजा घेत ऐकत असतो तो सुद्धा त्या कर्माचा भागीदार होतो. सोडा इतरांच्या गोष्टीकडे, जरा स्वतःकडे लक्ष द्या. असंच असतं. नाही हा शब्द बोलणे खूप गरजेचं आहे. मी नाही म्हणाले तर समोरच्याला वाईट वाटेल, ते माझ्याबद्दल काय विचार करतील, ह्या सर्वांचा विचार नंतरच करायचा. स्वतःला गृहीत धरू नका. जिथे नाही बोलायचं तिथे स्पष्ट बोला, मग कितीही गोष्टी सोप्या होतात. ते भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी ह्या व्रताची, ह्या वाक्याची आपल्याला प्रचिती येते. आता स्वामींनी खूप लोक म्हणतात की स्वामी मी तुमच्यासाठी किती केलं. खूप लोक स्वामींजवळ रडतात, स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा. पण आपल्याला माहिती आहे का, आपल्या इच्छेपेक्षा परमेश्वराची योजना खूप मोठी आहे. म्हणून ना कधी कधी काय होतं की आपल्याला एखादी गोष्ट भेटत नाही आहे, आपण स्वामींना खूप प्रार्थना करतो, अहो स्वामी मला हे द्या ते द्या, मनोभावे त्यासाठी सेवा करतो, पण स्वामी ती गोष्ट देतच नाही आहे. तर ह्यामागे काहीतरी का होईना कारण असेलच ना. तर तसंच आहे आपल्या आयुष्यामध्येही, जर स्वामींनी आपल्याला जे दिलं आहे ती स्वामींची कृपा, जे नाही भेटलं ते आपले कर्म, असं समजून सगळं स्वामींवर सोडा, विश्वास ठेवा. मग तुम्हाला भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती येईल. जेव्हा तुम्ही संकटात असाल, जेव्हा तुमच्या घरावर संकट येईल, तर सगळ्यात अगोदर तुमचे नातेवाईक कोणी येणार नाही, सगळ्यात अगोदर येतील ते आपले स्वामी असतील हो.
आणि हे नातेवाईक हे फक्त नावाला आहे, कारण जेव्हा मेन गरज असते तेव्हा फक्त स्वामी असतात. जेव्हा जेव्हा संकटे येतात, दुःख येतात, नातेवाईक फक्त आणि फक्त हसायला येत असतात. मदतीचा हात येतो तो फक्त आणि फक्त स्वामींचा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे म्हणत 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 स्वामी आपल्यासोबत असतात. आणि ह्याच वाक्याने आपल्याला जी ऊर्जा भेटते की आपल्या पाठीमागे कोणीतरी आहे, ह्या वाक्याची जेव्हा मनाला आपण समजावतो तेव्हा कोणी नातेवाईक माझ्यासोबत नाही आहे किंवा कोणी माझ्यासाठी नाही आहे हे आपल्याला याची काही फरकच पडत नाही, कारण की स्वामी असतात ना हो, तुमचे माय बाप, बंधू, आप्तसखा जे कोणी आहे ते स्वामी आहे. तर तुम्ही फक्त स्वामींची सेवा मनापासून करा, स्वामी नक्कीच मदतीला धावून येतील. सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ.